शेवटचे शब्द. माणसाचं संपूर्ण आयुष्य म्हणजे शब्दांचीच एक अखंड यात्रा असते. पहिल्या रडण्यापासून सुरू झालेली ही वाटचाल विचारांनी, संघर्षांनी, तत्वज्ञानाने आणि कृतींनी समृद्ध होत जाते. परंतु या दीर्घ प्रवासाच्या शेवटी जे काही उरते ते म्हणजे शेवटचे शब्द. अत्यंत मोजके पण अमर झालेले. मरण येते तेव्हा ते कोणताही प्रश्न विचारत नाही, फक्त आरसा धरते आणि त्या आरशात माणूस पहिल्यांदा स्वतःला पाहतो, निर्विकार, निर्व्याज. अरे, हे काय करताय? हा शेवटचा प्रश्न विचारणाऱ्या इंदिरा गांधी, त्यांचा हा शेवटचा शब्द भयंकर होता, गोळीपेक्षाही. मी काय गुन्हा केला आहे? प्रमोद महाजनांचे ते शब्द फक्त एका व्यक्तीचे नव्हते, तर ते सत्तेच्या, संबंधांच्या आणि विश्वासघाताच्या रक्तबंबाळ इतिहासाचे होते. गांधीजींचे शब्द, हे राम, हा आर्त पुकार नव्हता, तो एक शांत पूर्णविराम होता, दीर्घ मूल्यनिष्ठ वाक्याचा शेवटचा. कुणी वंदे मातरम म्हणत गेला, तर कुणी मातृभूमीसाठी सात जन्म देण्याचे स्वप्न शेवटच्या श्वासात गुंडाळून गेला. जातानाचे शब्द कधी घोषणा असतात, कधी शरणागती, कधी पश्चाताप, तर कधी मुकाट समाधान. आयुष्यभर आपण शब्दांवर शब्द रचतो, खोट्याचे, स्वार्थाचे, अहंकाराचे, पण शेवटी उरते फक्त एकच वाक्य आणि तेच खरे असते, कारण त्यात पुढचा दिवस नसतो. भेटू ना उद्या परत. मोबाईलमधून पडलेले हे शेवटचे वाक्य काळावर लिहिलेले असते. त्या दोन शब्दात एक संपूर्ण जीवन थांबून राहते. जगणे आणि मरणे यांच्यात एक खोल दरी आहे. बहुतेक आयुष्य त्या दरीकडे पाठ फिरूनच चालते आणि जेव्हा काठाशी येते तेव्हा पायाखालची जमीनच निसटू लागते. आपण म्हणतो, हे माझे, ते माझे, माझेही माझे आणि त्याचेही माझे. पण मृत्यू येतो आणि आपण म्हणतो, माझे काहीच नव्हते. आणि तेव्हा खोटेपणाच्या थरांना भेगा पडतात, दांभिकताही गळून पडते आणि आत कुठेतरी लहान मूल रडत बसलेलं आढळतं, तो म्हणजे आपणच.
काही माणसे मात्र मरणालाही ताट मानेने सामोरे जातात. ना हाव ना भीती, फक्त तृप्ती, फक्त समाधान. मोठी माणसं आपलं आयुष्य दान करतात मरणाच्या आधी, मरणासाठी नव्हे तर पुन्हा जगण्यासाठी. पु. ल. देशपांडेंनी समाजाकडून घेतलेले समाजालाच परत केले. यालाच कदाचित पूर्ण वाक्य म्हणतात, जीवनाचं पूर्ण वाक्य. ज्ञानेश्वरांनी जीवन आणि मृत्यू यांच्यातली रेषच पुसून टाकली आणि त्यांच्यासाठी जीवन आणि मृत्यू हे उत्सवच बनले. सगळं मिळालं. बलराज सहानींचे ते शेवटचे शब्द यशाचे नव्हते तर समाधानाचे होते. अनेक हिंदी चित्रपटांमध्ये अजरामर भूमिका करणारा राजेश खन्ना शेवटच्या वाक्यात म्हणतोय, पॅकअप. होय, हा पॅकअप राजेश खन्नाचा तो संवाद पडद्यावर नव्हता तर जीवनाच्या शेवटच्या दृश्यातला होता. आणि काही शब्द असतातच असे, सगळं संपलंय. ते शब्द ऐकताना मरण समजत नाही, पण आयुष्य अचानक फार मोठे वाटू लागते. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहेच, पण ज्याने ते नीट घालवले त्याच्यासाठी मृत्यूची भीती कधीच नसते. तो फक्त मृत्यूला विश्रांती समजतो. म्हणूनच असे जगावे की शेवटच्या क्षणी शब्द शोधावे लागू नयेत आणि आलेच तर ते शब्द आपल्याला शांत करून जावेत, ते शब्द आपल्यालाच शांत करून जावेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले विचार आपल्याला कसे वाटले ते कमेंट्समध्ये जरूर लिहा आणि आपल्या नाद माय मराठीचा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.